देख सकते हैं।
बदलापूर रेल्वे स्थानकावर 8 ते 9 तास प्रोटेस्ट झाल्यानंतर जेव्हा रेल्वे स्थानकावर पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि आंदोलकांना रेल्वे लाईन म्हणून काढला, त्यानंतर आंदोलकांनी ह्या गाडीवर आपला क्रोध दाखवला आहे. तुम्ही बघू शकता, ही पोलिसांची गाडी आहे, पोलीस डिपार्टमेंटची गाडी आहे आणि या गाडीला फोडून टाकलं आंदोलकांनी, तेव्हा त्यांना रेल्वे स्थानकावरनं काढला गेला. 8 ते 9 तास रेल्वे लाईन्स बंद होत्या, कारण रेल्वे लाईनवर मोठ्या प्रमाणात प्रोटेस्ट चालू होता, आंदोलन चालू होता बदलापूरमधल्या लोकांचा. हा आंदोलन का केला गेला? कारण की दोन लहान मुली त्यांच्यावर अन्याय झाला आणि हा दुष्कर्म कुठे घडला तर हा त्यांच्या शाळेत घडला. हा त्यांच्या शाळेतला पहिलाच वर्ष होता आणि तिकडे हा प्रकरण घडला. त्यानंतर शाळेची जी मॅनेजमेंट होती त्यांनी त्यांच्या कंप्लेंट्स ऐकल्या नाही, पोलिसांनी FIR दाखल करण्यासाठी वेळ लावला आणि त्यावरनं जी बदलापूरमधली लोकं होती ती संतापली होती आणि त्यामुळे त्यांनी आज आंदोलन केलं. सकाळपासून हा आंदोलन रेल्वे स्थानकावर, बदलापूर रेल्वे स्थानकावर चालू होता. बदलापूरच्या मागे आणि पुढे गाड्यांचा यातायात बंद होता आणि मुंबईहून दक्षिण भारतात जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत, मेल एक्सप्रेस ट्रेन्स आहेत, त्यांची यातायात ठप्प पडली होती. पण त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, त्यांची मागणीही मानून घेतली. त्यांनी सांगितलं की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा प्रकरण चालवू, स्पेशल PP appoint करू आणि जो आरोपी आहे त्याला आम्ही फाशी देण्यासाठी कोर्टात खटला चालवू. पण तरीही आंदोलक ऐकत नव्हते. मंत्री गिरीश महाजन इकडे आले, त्यांनी आंदोलकांशी बोलणं केलं, पण त्यांचंही आंदोलक ऐकत नव्हते आणि त्यानंतर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला, त्यांना रेल्वे लाईनमधून काढलं गेला. तेव्हा ते बाहेर पडले तेव्हा या गाडीवर त्यांनी निशाणा केला आणि या गाडीला फोडून टाकल्या. तुम्ही इकडे बघू शकता, ही गाडी पूर्णप्रमाणे डॅमेज केली आहे आंदोलकांनी. कॅमेरा पर्सन मंदार सोबत दिवेश सिंग, बदलापूर, Mumbai Tak.